नागपुरात आयोजित लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार सकाळीच नागपुरात पोहोचले. यावेळी त्यांनी इतर राजकीय विषयांवर बोलणं टाळत vidharbhaत आयोजित जनसन्मान यात्रेच्या दौऱ्याबाबत माहिती दिली.
माझा गेले अनेक दिवसापासून जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि आम्ही साधारण पहिल्यांदा टप्प्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिथं जिथं उमेदवार मागच्या निवडणुकीला निवडून आलेले होते त्या त्या ठिकाणी जातोय. आज आमचा काटोलला पण आहे आणि नागपूरमध्ये पण आहे. नागपूरमध्ये आहे तो लाडकी बहीण योजनेचा सेकंड टप्पा. पहिला आम्ही पुण्यामध्ये बालेवाडीला केला. आज पण मोठ्या प्रमाणावर आमच्या बहिणींच्या मायमाऊलींच्या अकाउंटला आम्ही ते चेक पाठवतोय, डी बी टी करतोय. त्याच्यावर तो एक कार्यक्रम आहे आणि उद्या पुसद आणि वरुड, मोर्शी वरुड तिकडं कार्यक्रम. मला बाकीचं काही बोलायचं नाही, मला माझ्या पुरतं बोला.
गण गणेश गणेश गणेश.
ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मला काही कुणाशी घेणं देणं नाही. मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे, मला कुणाला टीका करायची नाही. मला कुणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही भुकं पडत नाही. माझं माझं काम, मी काम करतो, मी कामाचा माणूस आहे. आणि आज चांगल्या योजना अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला, सर्व जाती धर्माच्या समाजाला देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. ते सांगण्याचं काम आमचं चालू आहे. आम्ही अजून एकत्र त्या ठिकाणी एक पहिले आमचा राऊंड झालेला आहे. आम्ही त्याच्यामध्ये परत बसणार आहोत आणि साधारण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले कुठले कुठले मतदारसंघ कुणी कुणी निवडायचे त्या पद्धतीनं चर्चा करून मार्ग.